नमस्कार, आता आपण वारजेमधील गणेशपुरी भागातील अवताडे यांच्या दत्त मंदिरात आहोत. बरंच जुनं मंदिर आहे, पुरातन श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर आहे. मंदिराच्या संस्थापकांचे चिरंजीव आपल्या बरोबर आहेत. खरं तर मंदिराची स्थापना यांच्या वडिलांनी केली होती. काय सांगाल, किती साली मंदिर झालं, आपले इथे कोणकोणते देवस्थान आहेत, एकूणच काय सांगाल?
आपल्या इथे हे जे दत्त मंदिर आणि गजानन महाराजांचं मंदिर आमच्या वडिलांनी कैलासवासी भिकाजी बाबूराव अवताडे यांनी 45 वर्षापूर्वी बांधून त्याची प्राणप्रतिष्ठा केली होती. त्यांना पहिल्यांदा गजानन महाराजांचं मंदिर बांधायचं होतं, परंतु मंदिर पूर्ण झाल्यानंतर आणि स्थापनेआधी त्यांना मिळालेल्या दृष्टांतानुसार दत्त महाराजांची मूर्ती त्यांच्या दृष्टांतात होती. त्यांनी सांगितले की मला तुझ्याकडे यायचं आहे, मला घेऊन जा. त्या योगे त्यांनी शोध घेतला असता त्यांना एक तयार मूर्ती अरण्येश्वरच्या कारखान्यामधून मिळाली, जी एका भक्ताने आधीच बनवून घेतली होती, परंतु घेऊन नाही गेला. आणि त्यांच्या इच्छेनुसार मग त्यांची इथं स्थापना झाली. कारण मंदिरात जे मधलं सिंहासन दिसतं ते गजानन महाराजांसाठी होतं आणि नंतर दत्त महाराजांची सुद्धा आगमन झाल्यामुळं दोन्ही मूर्त्या दोन चालूला संत शेगावचे संत गजानन महाराज आणि पिठापूरचे श्रीपाद श्रीवल्लभ अशा दोन मूर्त्यांची इथं स्थापना आहे. पूर्वीपासून सर्व गणेशपुरी वासीय, वारजे मावडी ग्रामस्थ सर्व मोठ्या उत्साहाने इथे दत्त जयंतीच्या कार्यक्रमाला येत असतात. दरवर्षी दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो.
एकूणच तब्बल 45 वर्ष जुनं हे मंदिर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची गरज होती आणि मंदिराचा जीर्णोद्धार भारतीय जनता पार्टीच्या चित्रपट आघाडीचे पुणे शहर अध्यक्ष राजीव पाटील यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला, ते आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, मंदिराचा जीर्णोद्धार केला तुम्ही, काय संकल्पना होती, तुम्हाला कसं सुचलं आणि एकूणच?
सर्वप्रथम सर्वांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा. आणि कैलासवासी भिकाजी अवताडे यांनी हे जे 45 वर्षापूर्वी जे स्थापन केलेलं मंदिर आहे ते आपल्या या गणेशपुरी भागात असताना मी इतर कामं करत असताना हे निदर्शनास आलं आणि आमच्या गणेशपुरीतील ज्या महिला मंडळ आहे त्यांनी सांगितलं की बाबा अनेक वर्ष झालं मंदिराची अवस्था थोडीशी व्यवस्थित नव्हती, महाराजांना तिथं बसण्यासाठी व्यवस्थित हे नव्हतं. तर त्याच पार्श्वभूमीवरती आपण सांगितल्याप्रमाणे लगेचच काम केलं आणि आज मनापासून आनंद वाटतो की आपल्या हातून एका मंदिराचं काम पूर्ण जे ते म्हणजे मी केलेलं नाही काम ते महाराजांनी माझ्याकडून करून घेतलं, अशी मला मनात तीव्र इच्छा आहे.
एकूणच मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम मी नाही केलं तर महाराजांनी ते माझ्याकडून करून घेतलं, अशा प्रकारच्या भावना राजीवजी पाटील यांनी व्यक्त केलेल्या आहेत. फार जुनं मंदिर आहे आणि वारजे ग्रामस्थ इथे आवर्जून दर्शनाला येत असतात. तुम्ही जर आला नसाल तर या मंदिरात दर्शन अवश्य आहे.